नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारची नवी योजना, शेतकऱ्यांच्या खात्यात येणार 20,000 रुपये. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सातत्याने नवीन पावले उचलत आहे. आता शेतकऱ्यांसाठी आणखीन एक मोठा निर्णय घेऊन जाऊ शकतो, त्यामुळे ते उत्पन्न देखील वाढू शकतं. पंतप्रधान मोदी यांचे सरकार शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीचा अवलंब करण्यासाठी प्रेरणादायक करण्यासाठी सरकारने या दिशेला एक मोठे पाऊल उचलण्यात योजना आणली आहे, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना हेक्टरी 15,000 ते 20,000 रुपये प्रोत्साहन दिले जाऊ शकले. हे पाऊल शेतकऱ्यांचे आर्थिक काम ठरू शकते. राज्यात पुढील 5 दिवस थंडीचा कडाका राहणार. राज्यातील बहुतांश भागात कमाल तापमानाची घट. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचे नाव फायनल, केंद्रीय मंत्री आणि 4 पावले मागे घेण्याचे दिले उदाहरण. सोयाबीनची आवक या बाजारात वाढली, भाव मिळतोय चांगला. सविस्तर अपडेट. त्या तुलनेत आज सोयाबीनची आवक 85,646 क्विंटल झाली, तर त्याला दर 4,200 4,102 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळाला आहे. असेच नवीन ठळक बातम्या मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.